आपली गावाकडची गावरान चक्की किंवा गुडदाणी पंधराच मिनिटात करून तयार झालेली आहे. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी गावाकडच्या गावरान पद्धतीनं शेंगदाण्याची चक्की किंवा गुडदाणी अशी त्याला म्हणते ती ती मी आज बनवणार आहे. चला तर मग त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. चक्कीसाठी लागणारं आपण साहित्य बघू. साहित्य काहीच लागत नाही, एकदम सोपी पद्धत करायची पण आहे आणि लगेच तयार पण होती, वेळ पण लागत नाही आणि खायला पण छान आहे उन्हाळ्यात. शेंगदाणे एक वाटी कच्चे घेतलेत आणि अर्धी वाटी गूळ खिसून किंवा फोडून घ्या असं अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, मस्त असा बारीक केलेला आहे. आणि पोहे खायचा एक चमचा तूप घेतलेला आहे. एवढं तीनच साहित्य लागणार आहे. आपण कढई गॅसवर गरम व्हायला ठेवू. कढई गरम व्हायला ठेवून त्यातमध्ये शेंगदाणे टाकणार आहे भाजायला. लय भाजायचं नाही तर उगं थोडंसं भाजायचं. हे आपल्या घरचं शेंगदाणा इथं लय शेंगा वाळल्यामुळं ती फूट झालेली आहे. हे असं मिक्स करून घ्यायचं शेंगदाणं, थोडंच भाजू द्यायचं. आणि माझा जरा घसा बसलाय उन्हाळ्याच्या मुळं, थंड पाणी पिण्यामुळं घसा जरा बसलेला आहे. दोनच मिनिटात मी शेंगदाणं भाजून घेतलं तर जास्त शेंगदाणं भाजायचं नाही तर, कारण ती पाकात परतलं जात्यात. आता ही मिक्सर बंद, गॅस बंद करते. काय मी शेंगदाण्याचं टरकलही काय सुद्धा काढणार नाही आणि शेंगदाणा स्वच्छ निवडून घेतलेला आहे आधी. तुम्ही पण आधी शेंगदाणा स्वच्छ निवडून घेऊ शकता. शेंगदाण्याचं टरकलं का काढत नाही तर शेंगदाण्याच्या टरकलापासून जीवनसत्व मिळतंय म्हणून मी टरकलं काढत नाही, असंच कूट करून घेणार आहे बारीक. सर चालू करायला लागले. लय आपलं शेंगदाण्याचं कूट आरट बोबडं कुटून झालेलं आहे मस्तपैकी. हो का कूट असं झालेलं आहे, हो का असं शेंगदाण्याचं कूट मस्तपैकी असं बारीक करून घेतलेलं आहे. म्हाताऱ्या माणसाला, लहान लेकराला चावतंय म्हणून हे असं मी कूट बारीक करून घेतलेला आहे. आता गॅस चालू करते. असा गॅस चालू करून कढई गरम करायला ठेवते आणि ही एक चमचा तूप घेतलेला आहे ती ह्यात टाकणार आहे. जर हो काही तूप असं टाकायचं. थोडंसं तेल ह्या कढईत मी टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल ह्या ताटाला लावून घेणार आहे असं, म्हणजे गुडदाणी आपली लगेच निघते किंवा चक्की, कुणी काही पण म्हणतं. आता हे तूप तापून झालेलं आहे, आता ह्यात गूळ टाकणार आहे असा.
आणि गुळ असा उलथन्यानं मिक्स करून घ्यायचा. असं उलथन्यानं मिक्स करत राहायचं. गुळाला पाणी सुटल्यासारखं पातळ गुळ होत होतो. गॅस बारीकच केलेला आहे, मोठा गॅस केलेला नाही. बघा कसा गुळ पातळ व्हायला लागलाय. एका मिनिटात गुळ असा तुपात पगळला बघा मस्तपैकी, कसा चटचट शिजायला लागलेला आहे गुळ मस्तपैकी. ह्या का असा पाक झालाय गुळाचा मस्तपैकी, हो का गुळाचा असा पाक झालेला आहे. मस्त चाचणी आली. आता ही शेंगदाण्याचं कूट मी ह्यात टाकणार आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं. मस्तपैकी आपला गूळ कूट सगळं मिक्स करून एका मिनिटात तयार झालेला आहे. मी आता ही तूप लावलेल्या ताटात ही काढून घेणार आहे. असं मस्त वास यायला लागलाय गुळाचा. खायला एकदम टेस्टी आणि चव लागणार आहे आणि पाचच मिनिटात होतंय, काय सगळं वेळ सुद्धा लागत नाही. हे असं एकत्र करून घ्यायचं आणि हे असं गोळा करायचं. तूप लावलेलं आहे आपण आधी ताटाला आणि वरनं असा वाटी फिरवायची. पोळत आहे हाताला म्हणून असं करायचं आपण. ती गुळाचा पाक आलेला असतो ना, ही पोळत आहे म्हणून मी वाटीनं असा आपला एक जीव केलाय. मस्त आपलं करून ही चक्की किंवा गुडदाणी तयार झाली बघा. आता काय करणार मी, असं चाकून कंडकं करणार, तुकडे करणार, वड्या कापणार असं म्हणते ती. आपली गावाकडची गावरान चक्की किंवा गुडदाणी पंधराच मिनिटात करून तयार झालेली आहे. त्यामुळे तोपर्यंत वड्या कापून घ्यायच्या, अशा कापून घ्यायच्या मस्तपैकी. ही आपली गावाकडची गावरान ही आपली गावाकडची गावरान पद्धतीची गुडदाणी किंवा शेंगदाणा चक्की अशी आपली बनवून तयार झाली. मी ताटातल्या वड्या कापून वाटीत घेतलेल्या आहेत त्या. मस्तपैकी आपली चक्की शेंगदाणा गुडदाणी तयार झाली. गुडदाणी किंवा चक्की शेंगदाण्यापासून बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.